सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, स्टार प्रकल्पांतर्गत B R C C R C सक्षमीकरण बॅच एक यांचा टप्पा तिसरा आजपासून सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातल्या सोळा जिल्ह्यातल्या या प्रशिक्षणार्थ्यांचे एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून टप्पा तीन सुरू झालेला आहे. मित्रांनो, हा टप्पा तीन जो सुरू झालेला आहे हा आपल्याला प्रत्यक्षात सुरू करत असताना आपल्याला मिपा औरंगाबाद यांनी दिलेला जो युजर नेम आहे तो युजर नेम टाकायचा आणि आपण जो सेट केलेला पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकून आपले प्रशिक्षण सुरू करायचे. जर आपण पासवर्ड विसरला असाल तर आपल्याला फॉरगेट देखील पासवर्ड करता येतो. आपल्या ईमेलवर त्याची लिंक येते, तिथून आपण फॉरगेट करून घ्यायचा, नवीन पासवर्ड रिसेट करून घ्या आणि प्रशिक्षण सुरू करा. दुसरं एक हे सांगण्यापूर्वी महत्त्वाची एक बाब अशी आहे, यापूर्वी आपले दोन टप्पे पूर्ण झालेले, बऱ्याच जणांनी आपले स्वाध्याय अपलोड केले, काही जणांनी स्वाध्याय अजूनही अपलोड केलेले नाही. याशिवाय काही जणांनी स्वाध्याय अपलोड केले, परंतु अगदी आमच्या टीमच्या असं लक्षात आलं की केवळ एक वहीचं पान आहे त्याच्यावर स्वाध्याय लिहिला, अगदी पाच पन्नास शब्दामध्ये त्याचाच फोटो काढून पी डी एफ केलं, ते अपलोड केलं. ते जरी तुम्ही अपलोड केलं असलं, तिथं ग्रीन जरी येत असलं तरी मित्रांनो ते ग्राह्य नाही आहे. तर त्याच्यासाठी आपण अगदी आठशे ते हजार शब्दामध्ये स्वाध्याय अपलोड करणं अपेक्षित आहे. त्या पद्धतीनं सविस्तर स्वाध्याय लिहिलं, त्या प्र तिथं स्वाध्यायाच्या खाली काही निकष दिलेले, त्या निकषाप्रमाणे स्वाध्याय अपलोड केलेला असेल तरच आपलं प्रशिक्षण बॅच तिन्ही पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल, नसता याचं प्रमाणपत्र मिळणार नाही. स्वाध्याय बघूनच तुम्हाला प्रमाणपत्र दिलं जाणार आहे, तिथं अपलोड केलं जाणार आहे तुमच्या याच्यावर, त्याशिवाय तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही. म्हणून ही एक नोंद घ्यावी आपण, एक आपल्याला विनंती आहे. बघा मित्रांनो, कोणाकोणाचं प्रशिक्षण सुरू होत आहे, या सोळा जिल्हे कोणते आहे? ठाणे, रायगड, पालघर, Pune, अहमदनगर, सोलापूर, लातूर, Nanded, उस्मानाबाद, Nagpur, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि वर्धा. याशिवाय Mumbai दक्षिण, उत्तर आणि पश्चिम विभाग Mumbai या जिल्ह्यातल्या विभागातल्या प्रशिक्षणार्थ्यांचं प्रशिक्षण स्टार प्रकल्पांतर्गत B R C C R C सक्षमीकरण प्रशिक्षण हे चालू होत आहे. जे साधन व्यक्ती, केंद्रप्रमुख, B R C C R C सदस्य यांच्यासाठी हे Phase तीन आहे. मित्रांनो, यामध्ये जे प्रशिक्षण सुरू होत आहे हे प्रशिक्षण देखील आपल्याला एकूण घटक पाच आहे, केवळ चार ता पा चार तासाचं प्रशिक्षण आहे. पाच घटक राहिलेत, कारण आपण बारा घटक झालेत, सगळे सतरा घटक आहे आपले, राहिलेले पाच घटक शेवटच्या टप्प्यातले हे पाच घटक आणि चार तासांचं प्रशिक्षण आहे. याची आपल्याला पी एल सी देखील घ्यायची, त्याचं नियोजन देखील मिपा औरंगाबादना दिलेलं आहे. बघा, बॅच एक आणि Phase थ्री यांचं जे प्रशिक्षण आहे एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी या कालावधीत आपल्याला ऑनलाईन बघायचं आहे. स्वाध्याय कालावधी चार फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी आहे आणि याची पी एल सी अकरा ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये याची पी एल सी घेतली जाणार आहे. या पद्धतीने हे नियोजन आहे. दिलेल्या नियोजनानुसार आपण हे सगळं पूर्ण करून घेऊया. आपल्याला सत्तावीस जानेवारी रोजीचं हे पत्र आहे. रमाकांतजी काठमोरे साहेब, संचालक, महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था औरंगाबाद यांच्या सहीनिशी जे पत्र आलेलं आहे त्यानुसार आपल्याला असं आदेशित केलेलं आहे. तरी आपण सगळेजण दिलेल्या कालावधीमध्ये इथं जे नियोजन दिलं आहे या नियोजनानुसार आपण ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करू, स्वाध्याय अपलोड करू आणि पी एल सी करून घेऊ. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.